आज आम्ही भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक इथे कार्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. 22 तारखेला आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार संजय भाऊ सावकारे साहेब यांचं दुपारी 12:30 वाजता वरणगावच्या तिरंगा सर्कल येथे आगमन होणार आहे. तरी त्या कार्यक्रमाच्या सत्काराची, स्वागताची तयारी करण्यासाठी इथे बैठक इथे आयोजित केली आहे. तरी सर्व कार्यकर्ते जे आहे ते स्वागतासाठी तर तयारीतच आहे, परंतु मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की आपल्या भुसावळ तालुक्याला दुसऱ्यांदा आदरणीय संजय भाऊंच्या रूपानं इथे मंत्रिपद मिळालं आहे. ते आज भारतीय जनता पार्टी महायुतीचं जे सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यामधून आपल्या तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब यांचं कॅबिनेट मंत्रिपदी तिथे शपथविधी झाला आहे. त्यानंतर आपल्या उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा सुद्धा शपथविधी झाला आहे. आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांचा सुद्धा शपथविधी झाला आहे. या सर्व तिघांना आम्ही वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून इथे शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा आहे. आदरणीय संजू भाऊंचं 22 तारखेला या नागपूर इथून बायकारनं इथे आगमन होणार आहे, भुसावळ जाणार आहे. या पहिले वरणगाव तिरंगा सर्कल येथे 12:30 वाजताच्या दरम्यान येणार आहे. अशा प्रकारचा निरोप भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाऊ पाटील यांनी आता फोन करून आम्हाला इथे सांगितलं. तातडीची मिटिंग इथे आम्ही इथे बोलवली. सर्व प्रमुख कार्यकर्ते इथे सत्कार जो आहे भाऊंचा, तो सत्काराचं नियोजन करण्यासाठी आम्ही इथे बसलो आहे. आणि नक्कीच आपल्याला आनंद आहे, त्या दिवसचा जो आनंद आहे की आदरणीय संजू भाऊ हे मंत्रिपद घेऊन सण प्रथमतः वरणगावमध्ये प्रवेश करणार आहे. त्याकरता मी संजू भाऊंचं मनापासून इथे स्वागत करतो आणि वरणगावकरांना सर्वांना विनंती करतो की 12 वाजता आपण सर्वांनी तिरंगा सर्कल येथे येऊन आदरणीय नामदार मंत्री महोदय संजू भाऊ सावकारे यांच्या स्वागताला इथे उपस्थित राहावं, एवढी विनंती सर्व वरणगावकरांना व परिसरातील नागरिकांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.